जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय, या वाक्याचा आपल्याला आज हुबेहूब अनुभव येणार आहे. खूप सुंदर प्रचिती, खूप सुंदर अनुभव आपल्याला या ताईला जो दिला आहे तो आपल्याला आज कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. आज आपण ताईंच्या शब्दामध्ये सुंदर अनुभव बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील जे काही स्वामींनी मला आत्तापर्यंत दिलेले अनुभव आहे ते सर्व काही शेअर करत आहे. मला स्वामींनी खूप सारे अनुभव दिले, कारण मी जेव्हा मोरेदादा होते तेव्हापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामी भक्तांनो, मी आळंदी येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ स्नेहलता शिंदे असे आहे. आज मी जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, आपण स्वामींची खूप सेवा करतो, खूप मनापासून स्वामींना आळवतो. काहींना खूप लवकर प्रचिती येते, खूप लवकर अनुभव येतो, स्वामींचे साक्षात्कार होतात. पण काही लोक असे असतात की ते खूप सेवा करून देखील त्यांना काहीच प्रचिती येत नाही, काहीच अनुभव येत नाही. याचे कारण हे आपल्याच जवळ असतात. स्वामींची यामध्ये काही एक चूक नसते, जे काही असतं ते आपलंच असतं. कारण आपण किती मनापासून करतो हे खूप महत्त्वाचं असतं. माझ्या बाबतीत देखील असंच काही घडलेलं होतं. मी जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा कशी आले, ज्यावेळेस मोरेदादा गावोगावी फिरायचे, तिथे बसून प्रश्नोत्तर करत असायचे. त्यावेळेस मोबाईल वगैरे काही एक अशा सुविधा नव्हत्या की काही नव्हतं. स्वामी महाराजांच आहेत, त्यांची प्रचिती एवढी येते हे देखील लोकांना काही एक माहीत नव्हतं. मोरेदादांनी अपार कष्ट करून हा स्वामी मार्ग उभा केला. ज्यावेळेस मोरेदादा आमच्या इथे आले होते त्यावेळेस आम्ही देखील प्रश्नोत्तरसाठी गेलो होतो. मोरेदादांनी आमचं प्रश्नोत्तर केलं. माझ्या घरातील सर्व परिस्थिती मोरेदादांनी हुबेहूब सांगितली, काय करायला पाहिजे आणि काय माझ्या आयुष्यात पुढे काय होणार आहे हे देखील त्यांनी सांगितलं. त्यावेळी खूप विश्वास बसला आणि मग मी तेव्हापासून स्वामींची सेवा करू लागले. स्वामी सेवेत आली. स्वामींची सेवा कशी करायची हे माहीत नव्हतं, पण दादांनी सांगितलं होतं, तुम्ही जे काही करता ते फक्त मनापासून करा. अगदी स्वामींना तुमच्याकडे जर फूल नसेल तर तुम्ही पान जरी अर्पण केलं, त्याच्यामध्ये भाव, श्रद्धा, भक्ती खूप असेल तर ते देखील स्वामींना प्रिय होणार म्हणजे होणार, असं दादांनी सांगितलं. आणि मग त्याच प्रकारे सेवा करायला सुरुवात झाली. सुरुवातीला असंख्य अडचणी, असंख्य म्हणजे असंख्य अडचणी आल्या. मला सेवेमध्ये मन लागत नव्हतं, कुठलीही इच्छा पूर्ण होत नव्हती. हा खूप मोठा प्रश्न होता, कारण जी काही सेवा करायची त्यामध्ये मी स्वामींकडे मागायची की मला हे द्या, मला असं होऊ द्या. आणि सेवा करायला बसलं की असं वाटायचं की आता मी ही सेवा करते म्हणजे माझी ही पु इच्छा नक्की पूर्ण होणार म्हणजे होणार असं मनामध्ये असायचं. आणि सेवा करताना माझं मन जागेवरती कधीही नव्हतं, जे ते भटकतच असायचं. स्वामींची सेवा पुढे चालू आहे आणि मन मात्र तिथे नाही. अशी खूप सेवा केली, त्यामुळे काहीच अनुभव आले नाही. त्यामध्ये जवळपास चार पाच वर्ष निघून गेले, काही प्रचिती नाही, अनुभव नाही. घरचे खूप बोलायचे की सारखी देवापुढे बसती आणि काही हिला अनुभव नाही, प्रचिती नाही, काहीच नाही, आहे तसंच आहे. कारण आमची आर्थिक परिस्थिती ही खूप हालाकीची, खूप म्हणजे खूप हालाकीची होती आणि त्यामुळे माझे मिस्टरही माझ्यावरती खूप चिडचिड करायचे. मी काम करून स्वामींची सेवा करायचे, पण एक होतं की माझा स्वामींवरती अखंड विश्वास होता, तो मी कधीही डगमगू दिला नाही. आज नाही उद्या नक्की माझं व्यवस्थित चांगलं होणार. स्वामी आई आहेत, आई कधी लेकराचं वाटोळं करते का? माझे जे भोग आहे ते संपल्यानंतर नक्की व्यवस्थित होणार असं मी म्हणायची आणि सेवा करत राहायची. आमच्या तिथे साप्ताहिक आरतीचं मठ भरत होता, तिथे साप्ताहिक आरतीलाही मी जात असायची. तिथेच आमच्या घराजवळच औदुंबराचं वृक्ष आहे, तिथे रोज प्रदक्षिणा वगैरे घालणे, दिवा लावणे ह्या सेवा देखील मी करत होते. आणि खूप दिवसाची माझी इच्छा होती की माझं जे काही घरकाम आहे, माझं स्वतःचं घर व्हावं, ते पूर्ण होण्यासाठी मी गुरुचरित्राचे पारायण केले, सर्व केले, पण काही अनुभव येत नव्हता. त्या दिवशी काय झालं, रात्री स्वप्नामध्ये अचानक मला स्वप्न पडलं आणि स्वामी महाराज खूप मोठं वटवृक्षाचं हो वटवृक्ष होतं, तिथे जवळच एक दत्त मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये आम्ही भजन करत होतो आणि मी एकटीच होते आणि मी भजन करत होते. त्यानंतर अचानक वटवृक्षाखाली एक अशी खूप दिव्य अशी व्यक्ती प्रच प्रकट झाली. खूप लांब ते होते आणि त्यांच्या म्हणजे जी जटा आहे त्या जटा त्यांच्या केसांच्या झालेल्या होत्या, हातामध्ये कमंडलू धरलेलं होतं आणि ते माझ्याजवळ आले आणि म्हणे की मी तुझ्या घरी जेवायला येणार आहे म्हणे, असं म्हटले. त्यावेळेस मला विश्वास बसला नाही. म्हटलं म्हणजे काही आपण विचार करतो त्यामुळे असे स्वप्न काहीतरी पडले असेल असं मला वाटलं. त्यानंतर काय झालं की ती नैवेद्याची आरती दुसऱ्या दिवशी माझीच होती आणि मग मी नैवेद्याच्या आरतीलाही गेले. नैवेद्याच्या आरतीला गेल्यानंतर काय झालं की आरती करता करता अचानक जेव्हा आरती चालू होती त्यावेळेस म्हणजे मला आवाज येऊ लागला की मी जेवायला येणार आहे, मी जेवायला येणार आहे असं ऐकल्यानंतर माझ्या मला असं वाटायचं माझ्या कानालाच काहीतरी होत आहे, बाहेर कुणीतरी बोलत असेल असं मला वाटलं. नंतर सर्वांना विचारलं की मा तुम्हाला आवाज आला का, तर प्रत्येकजण म्हटला की नाही, आम्हाला आवाज नाही आला. तर मलाच हा आवाज का बरं आला? मी खूप गोंधळात होते. त्यानंतर मोरे दादांना आम्ही हे केलं, कॉन्टॅक्ट केला, तर दादा म्हटले की प्रत्यक्षात महाराज तुमच्या घरी येणार आहे, त्याची तयारी करा. कारण त्यावेळेस काय होतं, स्वामी जयंतीच होतं, सप्ताह होता, त्यामुळे खूप तयारी करायची होती. आणि मग दादांनी असं सांगितल्यानंतर विश्वास बसला की महाराज येणार आहे.
आता महाराज येणार म्हटलं की म्हणजे असं वाटलं की नैवेद्य ग्रहण करतील तर काहीतरी होईल असं असे मनामध्ये विचार चालू होते. पण महाराजांचं जे काही लीला असतात ते आपल्या विचारांच्या पलीकडे असतात. आमची तयारी खूप छान चालू होती, सर्वांनी खूप छान तयारी केली. त्यानंतर सप्ताही बसला. काय झालं की सप्ताहाचा तिसरा दिवस होता. त्या दिवशी बारा वाजले. आम्ही द बारा वाजता महाराजांना आमच्या घरी नैवेद्य दाखवत असतो. बारा वाजता दररोज मी बारा वाजता घरी नैवेद्य दाखवत होते त्यावेळेस. आणि बाराची म्हणजे त्यावेळेस वाचन विचार झालं, मी घरी आली, महाराजांना नैवेद्य दाखवला. त्या क्षणी काय झालं की असं एक म्हणजे इतकी फाटके कपडे घातलेली, कोपरी घातलेली होती, मळकी कपडे आणि एकदम टक्कल होतं. असे बाबा वयोवृद्ध बाबा आले आणि घराचा दरवाजा वाजला. तर वाजल्यानंतर मग मी हे केलं, म्हटलं का काय बाबा, तर म्हणे मला जेवण करायचं असं बाबा म्हटले. आणि मग मी जेवायला वगैरे दिलं. मग त्यांनी काय केलं, नेमकी मी घरामध्ये त्या दिवशी काही बनवलेलं नव्हतं, कारण सर्वांना उपवास वगैरे होते. तर महाराजांना खिचडीचा नैवेद्य दाखवलेला होता आणि रात्रीची शिळी भाकर होती, शिळी भाकर आणि चटणी होती. तर मी म्हटलं महाराज खा घरामध्ये खिचडी बनलेली आहे, मी तुम्हाला खिचडी देऊ का? तर ते म्हणे नाही, मला खिचडी नाही खायची, मला भाकरी खायची आहे असं म्हटले. तर म्हटलं रात्रीची भाकर आहे, मी ताजी भाकर बनवली नाही. तर म्हणे आण म्हणे ता रात्रीची भाकर. मग त्यांनी काय केलं, ती रात्रीची भाकर आणि मिरची घेतली आणि ते औदुंबराच्या झाडाखाली तिथे गेले, त्या वाट्यावरती बसले आणि त्यांनी तिथं ती खाल्ली. मी त्यांना पाणी वगैरे दिलं आणि मग मी घरात आली. म्हटलं यांचं जेवण वगैरे झालं होतील आणि ते खूप दमाने जेवत होते. जेवण मा माझी कामे ही खूप राहिलेली होती. मग कामे वगैरे मी करण्यासाठी बाहेर आली, घरामध्ये आली आणि त्यांनी जेवण करून हे केलं. त्यानंतर म्हटलं बाबांचं जेवण झालं असेल तर आपण ताट वगैरे घेऊन यावं म्हणून मी तिथे गेली तर तिथे कोणीच नव्हतं. त्या ताटामध्ये थोडीशी मिरची आणि एक असा तुकडा, भाकरीचा तुकडा त्याच्यात राहिलेला होता. पाणी वगैरे सर्व काही संपलेलं होतं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, जे तिथे ते बाबांनी पाऊल ठेवले होते ते पाऊल अक्षरशः तिथे उमटलेले होते. ते बघितल्यानंतर सर्वांना बोलवलं, हे केलं आणि त्यानंतर कळालं की प्रत्यक्षात महाराज आले होते आणि ते सांगत होते ते खरंच होतं. मला इतकं रडू येऊ लागलं, इतकं रडू येऊ लागलं ना स्वामी भक्तांनो की माझ्या रड म्हणजे त्याची दुःखाची सीमाच राहिली नाही. कारण प्रत्यक्षात भगवंत आला आणि त्याला मी शिळी भाकर खायला दिली, हे याच्यासारखं दुःख दुसरं कुठलंच नाही असं मला वाटत होतं. त्यावेळेस खूप म्हणजे खूप मला वाईट वाटलं, खूप रडली मी. अक्षरशः माझे जे हे होते मैत्रिणी वगैरे होते त्यांच्या गळ्यात पडून रडली. तर त्या म्हटल्या जाऊ दे अगं, स्वामी महाराजांनी काही का होईना खाल्लं, पण म्हटलं की त्यांना शिळी भाकर मी दिली हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर सप्ताह वगैरे व्यवस्थित पार पडला आणि ती शोकांतिका कायम राहिली. त्या दिवशी मी दिवसभर जेवण केलं नाही, रात्रीही जेवली नाही की महाराजांनी शिळी भाकर खाल्ली त्यामुळे. त्यानंतर काय झालं, त्या अनुभवानंतर महाराज येऊन गेल्यानंतर अक्षरशः माझ्या आयुष्यातील इतका मोठा कायापालट झाला की तुम्हाला मी शब्दात देखील सांगू शकत नाही. जे ज्या गोष्टी माझ्या राहिलेल्या होत्या त्या सर्व गोष्टी अचानक घडू लागल्या, होऊ लागल्या. जी इच्छा होती की माझं स्वतःचं घर व्हावं, बांधकाम व्हावं, ती किती दिवसाची रखडलेली होती. त्यासाठी सर्व काही उपाय केलेले होते, जे जे उपाय सेवा होत्या त्या केल्या होत्या, पण ते होत नव्हते. पण जेव्हा स्वामींचे पाऊल उमटले, स्वामी आले, तेव्हापासून जी काही भरभराट झाली ती मी शब्दात देखील सांगू शकत नाही. त्या दिवसापासून माझ्या घरी जवळपास रोजचे चार ते पाच व्यक्ती जेवून जातात. कोणीही येतं, कोणीही जेवतं. माझ्या घरातून निर्मुखी त्या दिवसापासून कोणीही गेलं नाही. आणि मी ती एक सवयच ठेवली की जास्तची बनवते आणि ठेवते, रात्रीचं कोणालाही देत नाही. माझ्याकडून हे पाप झालं, ते पाप पुन्हा माझ्याकडून होऊ नये. रात्रीचं उरलेलं मी खात होती. त्यानंतर आमच्या घराचं काम हे करायचं होतं, घराची कुदळ टाकायची होती, पूजा करायची होती. तर महाराजांना विनंती केली की स्वामी सर्व काही निर्विघ्नपणे पार पडू द्या. इतक्या दिवसाचा अट्टहास होता तो आज तुमच्या कृपेने पूर्ण होत आहे, तर तुम्हीच ते करून घेत आहात, करता करविता तुम्हीच माझ्या जीवनाचे आहात. मग स्वामींना सांगितलं. त्यानंतर कुदळ पडली, पूजा झाली आणि घराचं बांधकाम सुरू झालं. तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो, जे आमचे पैसे अडकलेले होते, इतक्या दिवस कष्ट केलेले पैसे आमचे एका व्यक्तीकडे अडकलेले होते, तो पैसे देत नव्हता. आम्ही त्या पैशाची पूर्णपणे आशा सोडून दिलेली होती. म्हटलं हे पैसे आपल्याला आता मिळूच शकत नाही असं आम्ही ठरवलेलं होतं. आम्ही त्याला मागायचं देखील सोडून दिलं होतं. तो वार होता गुरुवारचा. घराचं काम चालू झालेलं होतं आणि अचानक ती व्यक्ती आमच्या घरी आली आणि म्हणे की तुमचे पैसे मी देतो म्हणे. पैसे देतो म्हटले, हा शब्द ऐकल्यानंतर कानावरती विश्वास बसत नव्हता की हे खरं घडत आहे का, असं वाटत होतं की नाही हे खोटं घडत आहे म्हणून. तो म्हटला की मला तुमचे माझं काम इतके दिवस होत नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला दिलं नाही, माझं काम झालं आहे म्हणे आणि तुमचे पैसे घेऊन टाका. त्यांनी आमचे पैसे दिले. पैसे दिल्यानंतर जे काम भरभर सुरू झालं तर ते काम पटपट संपत गेलं. आम्ही दोघे तिथे पारायण करत होतो, पारायण करायचो, स्वामींचे चरित्र वाचायचो. जेव्हापासून ते अनुभव आला ना तेव्हापासून माझे मिस्टर देखील स्वामींना मानू लागले होते, तेही सेवा करत होते, माझे मुलंही सेवा करत होते आणि आमच्या गावाचीही प्रगती खूप झाली होती. त्यामुळे आम्हाला खूप म्हणजे खूप असं भरून यायचं की महाराज. आणि जेव्हा स्वामी भक्तांनो माझी इच्छा होती की नव्या घरामध्ये प्रथम स्वामींनी पाऊल ठेवावं, आम्ही कोणीही जाऊ नये, पण स्वामींचं आगमन पहिल्या पहिल्यांदी माझ्या घरामध्ये म्हणजे स्वामींच्या घरामध्ये व्हावं असं मला वाटायचं. मी बोर्डही लिहिला आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, या ब्रह्मांड नायकाच्या घरात आम्ही राहतो, हे घर स्वामींचं आहे. आणि त्या दिवशी आमची घरभरणी होती. इच्छा तर मनात खूप होती स्वामींनी यावं, तर पण स्वामी कसे येणार, आपल्याला कसं कळणार हे खूप वाटत होतं. काय झालं स्वामी भक्तांना, आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी आमच्या घराची पूजा होती. आदल्या दिवशी काय झालं, यांचा मित्र होता तो आमच्या घरी आला आणि त्याच्या हातामध्ये खूप मोठी फ्रेम होती. तो म्हटला, वहिनी उद्या मला यायला जमणार नाही, त्यामुळे मी आजच आलो आहे आणि ही फ्रेम घ्या म्हणे भेट मला, कारण बाहेर गावी जायचं आहे, माझं काम आहे, त्यामुळे मी उद्या तुमच्या घरभरणीला येऊ शकत नाही, त्यामुळे आजच तुम्हाला मी हे गिफ्ट देतो असं म्हटले. आणि ते आ घरात घेतलं, आम्ही बघितलं. मी ज्यावेळेस ते फोटो म्हणजे उघडून बघितली फ्रेम, तर माझ्या डोळ्यावरती अक्षरशः विश्वास बसत नव्हता. डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते, कारण तो फोटो दुसरा तिसरा कुणाचा नसून प्रत्यक्षात स्वामी महाराजांचा होता. त्यांना तर माहीतही नव्हतं की आम्ही सेवा करतो की काय, त्यांनी कसं आणलं, तर ही स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली आणि स्वामींनी ही देखील मोठी इच्छा पूर्ण केली की प्रथम स्वामींनी घरामध्ये पाऊल ठेवलं. स्वामींचं मग आम्ही लगेच गवंडीला बोलून तिथे मोठा प्लाउड हे करून घेतला आणि स्वामींचा फोटो अगोदर लावला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजा सुरू झाली. इतकं प्रसन्न वाटत होतं, इतकं छान वाटत होतं की तुम्हाला मी ते शब्दात देखील सांगू शकत नाही. महाराजांचं आगमन आणि ती पूजा, तो क्षण अव अविस्मरणीय होता माझ्यासाठी. खूप सुंदर त्या दिवशी प्रचिती आली. त्यानंतर स्वामी भक्तांनो, आम्ही घरामध्ये राहण्यासाठी गेलो. सर्व काही व्यवस्थित, पूजा वगैरे, देवघर देवारा एकदम व्यवस्थित केला. खूप आनंद, खूप छान वाटत होतं. त्यानंतर माझा जो मुलगा आहे त्याला अचानकपणे ताप भरला. इतका ताप आला की त्याचा तापच उतरत नव्हता. डॉक्टरांनी सांगितलं चार दिवसानंतर जर त्याचा ताप उतरला नाही, कारण व्हायरल इन्फेक्शन हे चार ते पाच दिवस राहतं, जर व्हायरल असेल तर ह्या औषधावरती बरं होईल पाच दिवसांनी, जर नाही झालं तर त्याला ॲडमिट करावे लागेल. असं म्हटल्यानंतर खूप भीती वाटली. पण मी काय केलं, महाराजांचं तारक मंत्राचं तीर्थ त्याच्या रोज अंगाला लावत होती, त्याला रोज ते तारक मंत्राचं तीर्थ पाजू लागली. चार दिवस मी हे केलं. तुम्हाला सांगते, पाचव्या दिवशी डॉक्टरांनी बोलवलं होतं. डॉक्टर म्हटले रिपोर्ट करू आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर आपण लगेच ॲडमिट करून घेऊया. मग पाचव्या दिवशी हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी बघितलं तर टेम्परेचर वगैरे काहीच नव्हतं. पाचव्या दिवसापासून त्याला टेम्परेचरच आलं नाही. त्यानंतर रिपोर्ट जर केले तर ते रिपोर्ट एकदम नॉर्मल होते. डॉक्टर म्हटले होते एखाद्या वेळेस त्याच्या डब्ल्यू बी सी ह्या कमी झालेल्या असेल, पण तेही नाही, सर्व रिपोर्ट नॉर्मल, त्याचं रक्त देखील व्यवस्थित होतं. हे फक्त आणि फक्त तारक मंत्राच्या तीर्थाने घडलेलं होतं. तुम्हाला सांगते, तुमच्या जर बाबतीत कधी असं घडत असेल, घरामध्ये कोणी आजारी असेल, तर तुम्ही फक्त अंतकरणापासून अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा, ते तीर्थ त्या व्यक्तीला प्यायला द्या, बघा तुम्हाला काय साक्षात्कार, काय चमत्कार होतो. असे प्रत्येक भक्ताला स्वामींनी आत्तापर्यंत हे अनुभव दिलेले आहे. असा मला ह्यो अनुभव दिला. त्यानंतर माझ्या मुलाला जॉब लागत नव्हता, त्यासाठी मी सात गुरुचरित्र पारायण केले. माझ्या या सात गुरुचरित्रामध्ये स्वामींनी प्रत्यक्षात येऊन खूप वेळेस दर्शन दिलं, स्वप्नामध्ये दृष्टांत दिले. अक्षरशः आमच्या घरी कधी गायी येत नाही, पण गुरुचरित्राचं पारायण जोपर्यंत चालू होतं तोपर्यंत रोज सकाळी आमच्या दारामध्ये गाय असायची म्हणजे असायची. तिला मी रोज सकाळी नैवेद्य देत होती. इतकी मोठी प्रचिती, इतका मोठा अनुभव स्वामींनी दिला. त्यानंतर सात पारायण होताच माझ्या मुलाला खूप छान नोकरीही लागली. आज मी पूर्णपणे सुखी आहे, ती फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने. स्वामींनी माझ्या जीवनाचं सोनं केलं. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की माझ्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत तुमच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी या पामराला कधीच देऊ नका. माझ्याकडून अखंड सेवा करून घ्या आणि इतरांना देखील जे कोणी दुःखात पीडित आहेत त्यांना लवकर दुःखातून बाहेर काढा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.